कॉन्सेप्ट असा होता, की आपल्याला एक म्युझिकल मूव्ही करायचा आहे. इथे पोहोचणार आहे, की मला अर्ध पब्लिक माझं, अर्धे आर्टिस्ट माझे ग्रामीण भागातले पाहिजे होते. ऐकण्याची मनाची तयारी नसते. मग डायरेक्टरला ते पण चॅलेंज असतं, की त्यांना ते ऐकवायला लावायचं.
काय वाटतं, ही कथा प्रेक्षकांना काय सांगणार आहे आणि प्रेक्षकांनी काय येऊन बघावा हा चित्रपट?
खूप हेतू आहेत, खूप काही नवीन बघायला मिळेल, खूप काही नवीन शिकायला मिळेल, खूप काही, पण त्यांना ते लक्षातच येत नाही, की आपल्या डायरेक्टरचं ऐकायचं असतं. कारण ते स्वतः डायरेक्टर असतात रीलमध्ये. ते करेल सो पूर्व दिशा असं असते. शेवटी जेव्हा तो सिनेमा बघतो, प्रेक्षक असा स्तब्ध बसणार आहे काही सेकंड.
NavaRashtraच्या प्रेक्षकांना काय सांगाल आज?
एकच सांगेन, जाळ धूर राडा संकटच जबरा.
ओ जब्राट. हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. मंडळी, येत्या 20 फेब्रुवारीला जब्राट हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. ह्याचा ट्रेलर आउट झालेला आहे. खरं तर मैत्री, प्रेम आणि आत्ताच्या पिढीचं भावविश्व दाखवणारा हा चित्रपट आहे आणि ह्या चित्रपटाचे प्रोड्युसर अँड डिरेक्टर प्रगती आणि ॲक्टर मंदार आता आपल्यासोबत आहे. तर चला त्यांच्याशी संवाद साधूया आणि जाणून घेऊया जब्राट या चित्रपटाबद्दल अजून काही जब्राट अशी माहिती. सगळ्यात आधी तुम्हा दोघांचं सुद्धा मी NavaRashtraमध्ये मनापासून स्वागत करते आणि काय सांगाल, कसे आहात?
आम्ही दोघेही जबराट आहेत.
जबराट आहे, धावपळ चालू आहे थोडीशी.
येस.
हो.
आणि 20 तारखेला हा चित्रपट येतोय, 20 फेब्रुवारी, फार कमी दिवस राहिले.
अगदी आलाय जवळ.
येस. तर ते बटरफ्लाईज आपण जे म्हणतो, तर ह्या सगळ्या फीलिंग्स पोटामध्ये असा गोळा आलाय का आता?
गोळा नाही आला, पण बटरफ्लाय थोडंसं असं वाटतंच ना, की एकच वाटतं, की बस प्रेक्षकांनी चित्रपटगृहामध्ये यावं आणि ते येतील की नाही एवढंच आहे. किती येतील, येतील की नाही म्हणण्यापेक्षा किती येतील तेवढंच आहे. बाकी मला तर काही नाही. तुला काय?
नाही, मला तर खूप एक्साइटमेंट आहे, कारण कधी बघतोय, कारण आम्ही पण पाहिलेलं नाही पिक्चर कधी.
बरोबर. अच्छा, तुम्ही अजून पाहिलेलं नाहीये.
नाही नाही, आम्हाला पण तिथेच बघायला मिळणार आहे. त्यामुळं कधी एकदा 20 तारीख येते आणि पिक्चर बघतोय असं झालंय आणि वाट बघतोय.
एक्साइटमेंट आहे आणि नर्वसनेस आहे असं मी म्हणेन.
हो, खूप जास्त. Yes.
प्रगती, मी तुला विचारेन की विथ your permission मी अरे तुरे म्हणते.
हो, अर्थातच.
आणि खरं तर हा दुसरा चित्रपट आहे, पल्ल्याडवासी हा पहिला चित्रपट and this was your second movie.
हो. हो.
So Jabrat हे नाव सुद्धा आणि ह्या चित्रपटाची कथा कोणत्या विचाराने ह्या चित्रपटाचा उगम झाला असं मी म्हणेन?
जबराट नाव हे नंतर दिलंय, पण चित्रपटाची कथा, कथेचा अगोदर कथा म्हणण्यापेक्षा कॉन्सेप्टचा अगोदर उगम झाला. कॉन्सेप्ट असा होता की आपल्याला एक म्युझिकल मूव्ही करायचा आहे आणि म्युझिक करायचं तर कुठल्या प्रकारचं म्युझिक करायचं, तर ते ठरलं गेलं की या प्रकारचं आपल्याला म्युझिक करायचं आणि या गोष्टीला आपण हायलाइटेड करायचं असं ठरलं होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्याच्यानुसार म्युझिक बनवायला घेतलं अगोदर.
ओके.
माझे संगीत, आपले जे चित्रपटाचे संगीतकार आहेत डॉक्टर जयभीम शिंदे, मी त्यांच्याशी डिस्कस केलं. मी त्यांना सांगितलं की असं असं माझ्या डोक्यात कॉन्सेप्ट आहे आणि आपल्याला करायचं आहे, पण याचं जास्त तुम्हाला ते सगळं ते पेलवावं लागणार आहे, म्युझिकची सगळी बाजू, कारण चित्रपट त्याच्यावर जास्त बेस असणार आहे.
बरोबर.
आणि मग त्याच्यामध्ये जुगलबंदी करायची आहेत आपल्याला. हा माझा कॉन्सेप्ट होता की म्युझिकल जुगलबंदी. मग ते पण मी त्यांना सांगितलं. आणि मग हे सगळं आमचं म्युझिकल आराखडा अगोदर तयार झाला. मग म्युझिक आहे तर मग त्याच्यामध्ये डान्स आला, हेवी डान्स. बरं डान्स आहे तर एक मुलगा आणि एक मुलगी मला नाही तिकडे घेता येणार होता. मला असे जास्ती मुलं आणि जास्ती मुली पाहिजे होत्या. त्यामुळे हे मग जास्ती कलाकार मला घ्यावे लागले. मग बरं जास्ती कलाकार आहेत तर मग त्यांना काहीतरी त्यांना म्हणजे असं आपण उगीचच आणून नाही करू शकत. मग ती कथा त्यानुसार आम्ही वळवत वळवत गेलो. थोडीशी फिरवली, थोडंसं हे केलं, कॉलेज दाखवलं. मग बरं प्रत्येकाला एक वेगळा ग्राफ दिला प्रत्येक कॅरेक्टरला, की प्रत्येक कॅरेक्टर कोणाला ना कोणाला आपलं वाटलं पाहिजे. असं त्या प्रत्येकाला आम्ही ते बनवलं ते कॅरेक्टर आणि त्याची निवड केली. आणि ते मग ते कथेमध्ये गुंफत गुंफत आता तू म्हणशील की म्युझिकल जुगलबंदी ती कशी काय त्याच्यामध्ये गेलीस, त्याच्यामध्ये लव्ह सॉन्ग पण दिसतं, ते कसं काय गेलं, त्याच्यामध्ये महाराजांचं पण गाणं आहे शिवाजी महाराजांचं, ते कसं गेलं, किंवा त्याच्यामध्ये लावणी पण आहे ती कशी गेली, त्याच्यामध्ये एक मुलींचं पण गाणं आहे रॅप मुलींचा, तो कसा गेला, किंवा मी जे लोकसंगीतला आम्ही म्हणतो की आम्ही प्रमोट केलं किंवा लोकसंगीताचा उत्तम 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 सर्वोत्तम नमुना आम्ही तुमच्यासमोर एक गाणं आणलेलं आहे, ते चित्रपटगृहातच दिसेल, तर ते कसं काय केलं.
हो. ओके.
तर तीच तर खरी ही मजा आहे चित्रपटातली. आणि कुठेही कंटाळवाणं न वाटता, म्हणजे मी म्हणते नाही असं की आता माझा चित्रपट आहे म्हणून मी म्हणते नाही, आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी बघितलेलं आहे त्यांच्या मतानुसार मी बोलते, कुठेही कंटाळवाणं न वाटता हे एकमेकांमध्ये असं गुंफत जात किंवा असं म्हणतो ना की एक हातात हात घालत सांगड एकमेकांची घालत ते खूप छान पद्धतीने गेलेले आहे. आणि शेवटी मी तुझ्या कॅमेरासमोर सांगते, शेवटी जेव्हा तो सिनेमा बघतो प्रेक्षक असा स्तब्ध बसणार आहे काही सेकंड, ते एंड स्क्रोल जातोय आणि प्रेक्षक असा बसलेला आहे. काही लोक उठतील, पण एक कुठल्या तरी एका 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 लूपमध्ये गेलेत किंवा कुठल्या तरी असं म्हणतो ना की आपण स्तब्ध झालेलं आहे माइंड किंवा काहीतरी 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 कुठली तरी त्यांना एक भावना त्याच्यामध्ये घुसलेली आणि त्यांना लक्षात येत नाही काय. आणि ते जर नाही झालं, कॅमेरासमोर सांगते उजव्या हातानं, हे मी माझ्या चित्रपटाचं अपयश समजेल.
हो.
पण ते होतंय, तसं होणार आहे. नाही झालं तर मला सांगा, प्रेक्षक तुझ्या आहेत ना, तुम्ही सगळ्यांनी मला सांगा असं जर नाही झालं तर.
नक्की. मंदार, मी तुझ्याकडे येईन. मला तुझ्याबद्दल सगळ्यात आधी ऐकायला आवडेल.
हं.
एक्झॅक्टली मंदार कोण आहे, काय करतो, हा चित्रपट तुझ्यापर्यंत कसा आला आणि जेव्हा ही स्क्रिप्ट तू वाचली तेव्हा तुला ह्यातली कोणती गोष्ट आवडली आणि वाटलं की नाही हे काहीतरी भन्नाट आहे?
हं. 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 माझं नाव मंदार मोकाशी. मी सांगलीच आहे बेसिकली आणि मी 2016मध्ये पुण्यात आलो. तर मी थोडंसं थिएटर केलं सुरुवातीला.
ओके.
त्याच्यानंतर मला एक सिनेमा मिळाला डार्लिंग नावाचा, 2020ला रिलीज झाला तो. आणि त्याच्यानंतर मग मी यूट्यूब करत होतो, खासरे TV, Bhadipa यांच्यासोबत मी यूट्यूब केलं.
okay.
त्याच्यानंतर मी शांतीत क्रांती केलं, वेब सिरीज आणि त्याच्यानंतर मला हा सिनेमा मिळाला.
पण हा चित्रपट, हा सिनेमा तुझ्यापर्यंत कसा?
हा सिनेमा मला मिळाला, अनुष्काचं आधी कास्टिंग झालेलं, अनुष्का सरकटे आणि अनुष्का माझी मैत्रीण, कारण तिच्यासोबत मी आधी एक काम केलेलं, त्याच्यामुळे ओळख होती आमची 4-5 वर्षाची. तर तिने म्हणजे तिला मॅडमनी एक सांगितलं की मला एक कास्ट करायचं, एक रिक्वायरमेंट आहे माझी, पण ते कास्टिंग अजून नाही झालेलं. माझी भाषेची अशी अशी रिक्वायरमेंट आहे. तर भाषेची रिक्वायरमेंट आहे असं सांगितल्यानंतर अनुष्का म्हटली की माझा मित्र आहे, मी त्याला फोन करते, तुम्ही ऐका फक्त. आणि तिने फोन लाऊडस्पीकरला टाकलेला आणि मी फक्त 2-4 वाक्य बोललो असेल, तेवढ्यातच मॅडमनी मला घरी यायला सांगितलं.
भाषा.
त्याच्यानंतर मग डायलॉग डिलिव्हरी वगैरे सगळं चेक केलं, म्हणजे ऑडिशन झाली प्रॉपर आणि त्याच्यानंतर माझं सिलेक्शन झालं.
वा.
आणि या मूवीमध्ये मी, तुम्ही स्क्रिप्टचं म्हटलात ना, तर स्क्रिप्ट वाचल्यानंतर मजा आली, कारण जसा मी रिअल लाईफमध्ये आहे, मजा मस्ती धिंगाणा करणारा मुलगा, मला माणसं खूप लागतात आसपास, बोलायला खूप लागतं आणि मजा करायला आवडतं आणि मी खूप मस्ती करतो. मस्ती म्हणजे मजा मस्ती आणि तसंच ते कॅरेक्टर आहे. मला फारशी अशी काही ॲक्टिंग करावी नाही लागली, कारण मॅडमनी तसंच.
तू जसं नॅचरल आहे तसंच तुला.
मी याला सांगितलं तू जसा आहे तसं मला पाहिजे, बाकी काहीच करायचं नाही.
हो.
तू जास्त काही करू नको, तू जसा आहे तसाच पाहिजे, फक्त डायलॉग मॅडमची.
आहे तसंच पाहिजे. <laughs> फक्त डायलॉग विसरू नका असं सांगितलेलं
<laughs>
हो, वाव.
त्यांना.
म्हणजे खरं तर भाषेचं प्रभुत्व, तुझी जी नॉर्मल भाषा आहे त्या भाषेमुळे तुला हा चित्रपट मिळाला असं मी म्हणेन, की ती भूमिका नेमकी निवडली गेली ही तुझी, आणि तू जसा आहे तसाच त्या चित्रपटामध्ये दिसतोय.
हां. हो, हो, हो. हो. हो.
फक्त डायलॉग तू म्हणाला तसे पाठांतर फक्त केलेले.
हां. <laughs> हां.
खूप छान. मी प्रकृती पुन्हा तुमच्याकडे येईन. सगळे नवीन चेहरे दिसत आहेत, तर ही सगळी टीम घेणं, एका मुलाखतीमध्ये तुम्ही सांगितलं होतं की कुठेतरी इन्फ्लुएन्सर्स यांना घेतलेलं आहे, तर ते नको घ्यायला हवं होतं, हा निर्णय कुठेतरी चुकला म्हणून, ह्याबद्दल मला तुमचं ऐकायला आवडेल.
बरं, मी सांगते. बरोबर आहे, मला मुलाखतीमध्ये तो प्रश्न विचारला होता आणि मी सांगितलं होतं, उत्तर दिलं होतं आणि अजूनही मी त्या उत्तरावर ठाम आहे. पण मी असं नाही सांगितलं की मला ॲक्टिंग करून घेता नाही आली. मी सांगितलं की त्या प्रोसेसमध्ये काय अडचणी येतात, कशामुळे येतात, की म्हणजे त्यांचं जे काही तसं. आणि हे सगळे इन्फ्लुएन्सर्स नाही, मी काही इन्फ्लुएन्सर्सचं बोलते आणि अर्थात आपल्या चित्रपटामध्ये सगळेच इन्फ्लुएन्सर्स असे आहेत असंही नाही. तर ते काय होतं, तो एक पर्सनल त्यांचा बनलेला एक असं माझा अंदाज की तो एक त्यांच्यामध्ये ॲटिट्यूड आलेला असतो, कारण त्यांनी पावलं चालत गेले तर त्यांना ते हजारो लाईक्स मिळत गेलेले असतात. पण ते म्हणजेच ॲक्टिंग नाही. ॲक्टिंग हे खूप वेगळा प्रकार आहे. बरं, हरकत नाही जर त्यांनी सरेंडर केलं आणि डिरेक्टर सांगतो हे जर केलं तरी त्यांना ते जमून जातं. पण त्यांना ते लक्षातच येत नाही की आपल्या डिरेक्टरचं ऐकायचं असतं, कारण ते स्वतः डिरेक्टर असतात रीलमध्ये, ते करेल सो पूर्व दिशा असं असते. मग तिथे त्यांचा प्रॉब्लेम होतो की डिरेक्टर सांगतो तर ते त्यांच्या म्हणजे ऐकण्याची मनाची तयारी नसते. मग डिरेक्टरला ते पण चॅलेंज असतं की त्यांना ते ऐकवायला लावायचं. हे बरं एकदा नाही दोनदा नाही, हे पूर्ण प्रोसेसमध्ये होतं किंवा त्यांना हे असतं की नाही मला हे येतं.
प्रोसेस.
म्हणजे का नाही ते त्यांच्या डोक्यातून जातच नसतं. आता आमच्याकडे एक विक्रमदादा अल्हाट इन्फ्लुएन्सर्स आहेत. त्यांनी मी सांगेल ते पूर्ण केलं. वन टेक होत गेलं ना ते. म्हणजे असे पण काही आहेत.
पण नवीन चेहरा घेण्यामागचे काही कारण आहे का, की ह्यांना सगळ्यांना निवडलं, ह्यांचं कास्टिंग जे झालं त्याच्या मागे काही रिझन होतं?
नाही, माझं होतं कास्टिंगच नाही, मी प्रत्येक क्षेत्रात घेतले आणि मी कॅमेरासमोर बोलते, अर्धे इंडस्ट्रीचे आणि अर्धे ग्रामीण भागातले. त्याचा माझा असा हेतू होता की ग्रामीण भागातल्या लोकांना चान्स मिळावा. कारण आमच्या ग्रामीण भागातले जे लोक आहेत त्यांना फार फार तर काय माहीत होईल, विमान, सॉरी विमानच नाही, रेल्वेचं किंवा बसचं तिकीट काढायचं आणि मुंबईला यायचं. पण ते प्लॅटफॉर्मवर उतरल्यानंतर किंवा बस स्टँडवर उतरल्यानंतर तिथून पुढे कुठे जायचं, काय जायचं हे त्यांना कळणार नाही. मग ते तर खूप लांबची गोष्ट आहे की कुठल्या डिरेक्टरकडे जायचं, प्रोडक्शन हाऊसमध्ये जायचं, काम मिळवायचं, हे त्यांना शक्य नाही. म्हणून मी ठाम होते की मला अर्ध पब्लिक माझं, अर्धे आर्टिस्ट माझे हे ग्रामीण भागातले पाहिजे होते. त्यामुळे मी ठरवून ठरवून ग्रामीण भागातले अर्धे पब्लिक निवडले. फक्त पब्लिक म्हणजे आर्टिस्टच नाही, मी सिंगर सुद्धा अर्धे इंडस्ट्रीमधले, म्हणजे बघ बेलाताई शेंडेंनी गायले, आर्या मेकरनी गायले, वैशाली माडेंनी गायले, नंदेश उमापदादांनी गायले, म्हणजे इंडस्ट्रीमधले आहेत. पण मी अर्धे ग्रामीण भागातले शोधून शोधून ग्रामीण भागातले नवखी मुलं घेतलेले आहेत. तो माझा तिथेही तोच हेतू होता.
अच्छा, म्हणजे मुंबई आणि ग्रामीण इंडस्ट्रीवाले आणि काही नवीन चेहरे सुद्धा असे घेतले.
हो, हो. हो, कारण मला त्यांना चान्स द्यायचा होता. कारण मी ग्रामीण भागातले, मला माहिती आहे की आम्हाला मुंबई किती दूर असते.
चान्स आहे.
काहीच माहीत नसतं, काहीच माहीत नसतं. अजूनही मला माहीत नाही इथलं काय कसं काय चालतं ते.
बरोबर.
म्हणून मला त्या लोकांना तो चान्स द्यायचा होता.
संधी ती द्यायची होती.
तो फक्त हेतू, बाकी काही नाही त्याच्यामध्ये.
मंदार, मी तुला विचारेन की जसं ती म्हणाली की इंडस्ट्री आणि नवीन चेहरे सुद्धा तुम्ही सगळीजण होतात, चित्रपटमध्ये अनेक चेहरे आपल्याला दिसत आहेत.
हं. बरोबर.
जेव्हा इन्फ्लुएन्सर सुद्धा सोबत काम करत असतात, तू सुद्धा एक्सपिरियन्स आहे, तर जेव्हा एकत्र आपण काम करतो, सगळ्यांना पहिल्यांदा भेटतो, तेव्हाचं तुमचं वातावरण कसं होतं?
हं. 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 ॲक्चुअली वर्कशॉप झालेलं, त्यामुळे एवढं काही नाही. आणि त्यात अनुष्का माझ्या आधीपासून ओळखीची 5 वर्ष, आयली माझ्या आधीपासून ओळखीची, त्यामुळे असं असं काही नाही.
ओळखीची होती.
आणि आयुष सारखा
जुगलबंदी तिकडे काही तुमच्यामध्ये रंगली की नाही? तुम्ही ऑफ the camera, म्हणजे ऑन the camera म्युझिकची जुगलबंदी पाहिली आहे, पण ऑफ the कॅमेरा तशी तुमच्यामध्ये काही जुगलबंदी?
हं, हं. तशी नाही, तशी काही नाही. आमची खूप मजा असायची.
हो.
मैत्री मैत्री माझी म्हणजे एकदम चांगली मैत्री झाली आयुष सोबत.
पटकन मैत्री. वा.
माझा एक म्हणजे आयुष्यभरासाठी एक चांगला मित्र झाला आयुष. खूप भारी मुलगा आहे तो आणि त्याचा काय म्हणतात त्याला, मॅच्युरिटी खूप चांगली आहे त्याच्याकडं. म्हणजे हो, बिग बॉसमध्ये आहे.
आयुष आता बिग बॉस सुद्धा खेळतोय. बघतोयस तू त्याचा गेम?
हो, 100% बघतोय आणि जो दिसतोय ना तिथं घरात, सगळ्यांना वाटतं की हा काहीच करत नाही किंवा काही बोलत नाही, मध्ये बोलत नाही, भांडत नाही.
तो तसाच आहे,
तो तसाच आहे.
तसाच आहे तो तसाच आहे.
तो भांडणं सोडवायची काम करेल एक वेळ, भांडण नाही करत कधीच तो.
ओके.
कधीच नाही करत. म्हणजे 28 दिवसात माझं जरी कोणाशी वाजलं कधी चुकून पाकून, तरी नाही रे असं नाही, हे असं नव्हतं, हे समजून सांगणारा तोच होता.
ओके.
हां.
सो मी आता पुन्हा चित्रपटाकडे येते. जब्राट हा चित्रपट आहे. काय वाटतं, ही कथा प्रेक्षकांना काय सांगणार आहे आणि प्रेक्षकांनी काय येऊन बघावा हा चित्रपट?
खूप महत्वाची गोष्ट सांगतो मी आता.
गेल्या 5-7 वर्षात मी पण पिक्चर बघतोय. खूप सारे पिक्चर बघतो आपण. मराठी पिक्चर बघायला मला पण खूप सारं आवडतं. तर मी असं नोट केलं की गेल्या 7-8 वर्षात ना पिक्चरची स्टोरी ना, प्लॉट एकच असतो. थोडंसं इकडं-तिकडं काहीतरी केलेलं असतं आणि ही माझी स्टोरी असं झालेलं आहे. आणि मॅडमची जी स्टोरी आहे ना, ती ॲक्चुअली नवीन स्टोरी आहे. म्हणजे त्याच्यात तुम्हाला असं वाटणार नाही की अरे हे इकडचं आहे किंवा ते तिकडचं आहे. अजिबात नाही. एवढी खतरनाक स्टोरी आहे आणि एवढे ट्विस्ट आहेत त्याच्यात. तुम्हाला बघायला नक्कीच मजा येईल. जास्त काही सांगू शकत नाही, पण एवढं नक्की सांगेन, ही स्टोरी, हा प्लॉट, हे डायलॉग सगळं सगळं नवीन आहे.
पण जास्ती काय बघायला मिळेल? प्रेम बघायला मिळेल, मैत्री बघायला मिळेल, काहीतरी वेगळं?
सगळं बॅलन्स आहे.
ओके.
म्हणजे तुम्हाला प्रेम बघायला मिळेल, मित्र प्रेम बघायला मिळेल, नाती बघायला मिळतील, जसं की म्हणजे घरातली म्हणतो आपण तसे. तुम्हाला सगळंच मिळेल. तुम्हाला गाण्यांची तर मेजवानीच आहे अख्खी. तुम्हाला चूज करावं लागेल, अरे मला हे आवडलेलं पण आता तर हे पण भारी वाटतंय त्याच्यापेक्षा जास्त. असं तुमचं स्वतःच कन्फ्युजन होईल की एवढी गाणी आहेत आणि एवढी भारी आहेत.
कन्फ्युजन होईल. प्रगती, मी तुम्हाला विचारेल की जसं सुरुवातीला तुम्ही म्युझिकल बद्दल तर सांगितलं की म्युझिक ह्या वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपल्याला बघायला मिळते, म्हणजे प्रेम असो, मुलींचं गाणं असो, लावणी असो. पण ह्याशिवाय हा चित्रपट जो मी ट्रेलरमध्ये बघितलाय, मैत्री, प्रेम ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. कोणतीही गोष्ट किंवा कथा काहीतरी मेसेज देण्यासाठी असते. तर हा जब्राट नेमका प्रेक्षकांना काय सांगणार आहे आणि त्यांना काय शिकवून जाणार आहे?
जसं हा म्हणाला व्हरायटी आहे ना, प्रत्येक बाब आमची शिकवून जाते. जसं की आता मैत्रीमध्ये म्हणाला तर मैत्री किंवा प्रेमात. प्रेम म्हणजे टिपिकल प्रेम नाही, की मला आत्ताची नवीन जी पिढी आहे, एक मुलगा आणि एक मुलगी आले जवळ की झाला तर प्रेम आहे असं म्हणलं जातं. नाही, एक मुलगा आणि एक मुलगी जवळ आले तर ते प्रेम असतंच असं नाही. किंवा प्रेमामध्ये पण खूप वेगवेगळे शेड आहेत. एकतर्फा प्रेम, दोनतर्फा प्रेम, सॅक्रिफाईस, हे ते, खूप काही शेड्स आहेत प्रेमामध्ये. तर ते खूप वेगवेगळे शेड्स नवीन पिढीला पाहायला मिळतील. आणि फक्त हेच नाही तर म्युझिकल आपण जे म्हणालो त्याच्यामध्ये ते पण वेगळंच आहे. पण खूप वेगळ्या गोष्टी, सामाजिक विषय आम्ही घेतलेला आहे, की एक्झाम्पल की आता त्याच्यावर सिनेमा नाही, पण तो एक आम्ही धागा कॉलेजमध्ये आणलेला आहे, की सांगते मी आता बहुतेक बोलली नाही जास्त, लावणी सम्राज्ञीची जी मुलं असतात त्या ट्रोल होऊ नये म्हणून त्यांना लांब शिकायला ठेवतात, आयडेंटिटी लपवून शिकायला ठेवतात. तर तो एक हलकासा धागा पण आम्ही घेतलेला आहे इथे. म्हणजे तो एक सामाजिक संदेश आहे की त्या मुलांना म्हणजे असं आपण बोलू नये, ट्रोल करू नये. आणि त्यांच्या ज्या आई असतात त्या त्यांचा तो व्यवसाय किंवा ते कला आहे, ते सादर करतात वगैरे. तर तो हलकासा तोही धागा घेतलेला आहे. ते शिकवण. आणि आजची पिढी मला असं वाटतं की लोककला संगीताला विसरायला लागली किंवा त्यांना आत्ता जे चाललंय तेच म्हणजे आपली पारंपरिक लोककला आहे असं वाटतं. पण ते नाही. आपल्याकडे जो लोकसंगीताचा खजाना आहे, आपली परंपरा खूप छान आहे आणि ती परंपरा ह्या आम्ही नवी पिढीला ओळख करून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. हेतू एवढाच आहे की नवीन पिढीने तो त्यांच्यासोबत घेऊन पुढच्या पिढीपर्यंत जावा, हा आमचा हेतू आहे. असे म्हणजे खूप हेतू आहेत. खूप काही नवीन बघायला मिळेल, खूप काही नवीन शिकायला मिळेल, खूप काही इथे पोहोचणार आहे, खूप गोष्टी. एक वेगळा थॉट मिळणार आहे काही गोष्टींमधून नवीन पिढीसाठी. जसं की म्हणाले प्रेमाच्या ह्याच्या अँगलमधून एक वेगळा नवीन थॉट मिळणार आहे. बस काहीतरी देतच चाललोय आम्ही. आणि करमणूक, entertainment, करमणूक, करमणूक, करमणूक.
हे सगळं काही आहे. तुमच्या दोघांच्या कॉलेजचे काही दिवस तुम्हाला आठवतात का? कारण ह्याच्यामध्ये कॉलेज, फ्रेंडशिप ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. आज जर का तुम्हाला मी दोघांनाही तुमच्या कॉलेजच्या आठवणी काही विचारल्या तर एखादा असा आठवणीतला दिवस की तो पुन्हा जगावासा वाटतो आणि एक तो दिवस की जो आपल्याला पेन्सिल कसं रबराने तो दिवस खोडता आला असता तर तो क्षण किंवा तो निर्णय, ती रिग्रेट किंवा तो बदलता आला असता, तर असे दोन कोणते गोष्टी?
रिग्रेट असं काही नाही.
कॉलेज कुठलं मी त्या सगळ्यात आधी विचारते.
मी AITला होतो, विटा, सांगली विटा, आदर्श कॉलेजला, इंजिनिअरिंगला.
ओके, सांगली विटा. ओके.
तर मी खूप खूप मस्ती करायचो.
आठवणीतला एखादा दिवस मंदार तुझा की तो पुन्हा जगायला आवडेल, मैत्री.
म्हणजे असं एक एक मैत्री तर आहेच, पण माझे किस्से असे क्लासमधले जास्त आहेत.
हां.
म्हणजे हां.
एखादा किस्सा होऊन जाऊ दे मग आज.
तर झालेलं असं, की मी कॉलेज कधीच बुडवायचो नाही. मग लास्ट बेंचवर बसून मस्ती करणं, मजा करणं हे काम चालू असायचं.
हं, हं.
फोन वाजवणं, कुणाला तरी कॉल करणं, त्यांचा सायलेंट काढून, अशा अशा गोष्टी चालायच्या.
अच्छा. <chuckles>
आणि सरांना पण सवय झालेली माझी हे गोष्टींची. मग एक दिवशी खरंच चिडले माझ्यावर, मला म्हणले माझ्या लेक्चरला नको बसू. माळी सर आमचे, माझ्या लेक्चरला बसत जाऊ नको तू. मग मी गेलो आणि पुढचे 4-5 दिवस त्यांचं लेक्चर आलं की मी उठून जायचो आधीच.
हं.
4-5 दिवसांनी त्यांना बोर झालं. <laughs> क्लासमधल्या पोरांना सांगितलं की जा बाबा त्याला घेऊन या.
<laughs> <laughs> म्हणजे इतका तू मस्तीखोर होता, पण तरीही सरांना बोर झालं की आता हा मंदार ह्या क्लासमध्ये नाहीये.
<laughs> हे. हो, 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 हो. नाही अरे यार त्याला बोलवून घ्या, असू द्या, बास झालं.
प्रगती, काय सांगशील तुला कुठली एखादी आठवण आठवते?
मी इंजिनिअरिंग कॉलेज मी पण केलेलं आहे. माझी मेकॅनिकल ब्रांच होती. 74 बॉयजमध्ये मी एकटी मुलगी होते.
हो.
त्यामुळे मी अशी पोरांसारखी लाईफ जगले. <laughs> टॉमबॉय पूर्ण.
टॉमबॉयिश फुल.
आणि वर्गातले पोरं डॉन म्हणायचे. आई मला म्हणतो आता.
<chuckles>
पण त्याचा मला फायदा झाला. म्हणजे आता आठवण असं म्हणत नाही, पण जे काही मी आज करते तर ती माझ्या वर्गातल्या मुलं म्हणजे ती देणे, कारण मी घडत मुलांसारखी गेले. मुलं कशी घाबरत नाहीत, हिंमत असतात, भिडतात, हे करतात. वेळ आली तर हात भाई सारून दोन द्यायची कमी करत नाही.
हं.
तर ते सगळ्या गोष्टी मला आल्या आणि मला फायदा झाला. आणि आठवण म्हणलं तर आत्ता जस्ट मला आठवलं, मुलांच्या वर्गामध्ये होते एकटी. मी अशी बसले होते काहीतरी प्रॅक्टिकल, खूप पहिल्यांदा सांगते हा किस्सा. आणि मुलं अशी सगळी कडेने अशा मुलांच्या गराड्यात मी बसले होते.
हं, हं.
आमचं आपलं प्रॅक्टिकलच्या वेळी फाईल्स लिहिणं वगैरे असं चाललं होतं.
हां, हां.
सिरियसली असं आम्ही सगळे काहीतरी लिहित होतो. मग एक माझा एक मुलगा आला तिकडे आणि मला, प्रगती एक मिनिट इथं राव.
हं.
आमच्याकडे मिक्स होते marathi आणि हिंदी असे.
हं, हं. बरोबर.
प्रगती एक मिनिट, म्हणजे काय चल जा, म्हणजे असं आपण म्हणायचो ना काहीतरी मी करते.
हं, हं.
नाही नाही प्रगती एक मिनिट आव.
मी जातच नव्हते आणि तो पण "प्रगती मैं बोल रहा हूँ, इधर आओ." आता मला काहीतरी सीरियस दिसतंय. तो माझा बऱ्यापैकी मित्र होता. मी गेले की आहे तर तो असं असं केलं म्हणे, "ओ तुम्हारा वो ठीक करो." म्हणजे माझं दिसत असेल काही. आणि तो किस्सा मी लाईफ लाँग नाही विसरले. मी आजही पिनअप करते. असं काही दिसू नये वगैरे असं म्हणून. कारण तो कॉलेजमध्ये मनावर, कारण वर्गातल्या म्हणजे त्याची भावना खूप चांगली होती. माझ्या पोरांमध्ये बसले होते आणि माझं काहीतरी थोडंसं ऑड दिसायला होतं काहीतरी. तर ते मी कधी नाही विसरणार. म्हणजे धमाल मस्ती तर मी खूप केल्यात. सगळ्या मी टार्गेट होते कॉलेजमध्ये असताना.
हां.
पोरांबरोबर मस्ती करायचे म्हणजे काय म्हणतात ते असं काही ते पोरींचा काही अवतार नव्हताच राहिलेला. अर्थात पोरगी होते पण ते सगळं हे होतं. पण ती आठवण मला आयुष्यभर आहे, की नाही एक तो असं मनाला हे पण झालं होतं, अरे बापरे! पण ते छान पण वाटलं होतं, की मित्र असावे तर असे असावेत, की आपल्या मैत्रिणीचं काहीतरी हे दिसतंय तर मुलांमध्ये कारण बाकीच्यांनी हिंमत नाही दाखवली माझ्यासमोर बसलेले.
बरोबर.
त्यांनी लांबून येऊन सांगितले, की प्रगती एक बस नाही त्यांनी असं, "ओ तुम्हारा दुपट्टा ठीक कर दो." मी बघितलं काय तर माझं असं, मग मी दुपट्टा ठीक केला आणि तेव्हापासून मी इंजिनिअरिंगला मुलांमध्ये तर मी पिनअप करून सगळ्या गोष्टी जायचे.
ओके. एक रॅपिड फायर राउंड घेते. आज बाकीचे सगळी जण नाहीयेत, पण मी तुला काही प्रश्न विचारेन रॅपिड फायरमध्ये. सगळ्यात ऑन सेट टायमिंगवर पोहोचणारं कोण होतं?
आयुष.
ओके. आणि यांच्या सगळ्यांमध्ये मस्तीखोर कोण आहे?
मंदार मोकाशी स्वतः.
<laughs> सगळ्यात जास्त रिटेक कोणी घेतले?
मंदार मोकाशी स्वतः.
<laughs>
एकदा फक्त.
बरं मग हां, म्हणजे ओके. पण एकदा काय म्हणजे एकदा काय किंवा पण झाले हां.
ते तो जोक होता.
पण बीइंग अ डिरेक्टर काही जणांना म्हणजे आपण जेव्हा एक डिरेक्टर निर्मात्याच्या पोझिशनमध्ये असतो, काही जणांना आपल्याला हँडल करणं खूप कठीण जातं. तर असं कोण होतं की ज्यांचे आपण जसं तू मगाशी ॲटिट्यूड म्हणाली, तर त्याचे आपल्याला ते सांभाळणं की ते इरिटेटिंग होत होतं?
नाही, मी नाव नाही घेऊ शकत. हा मी पास करेल.
किंवा एखादी गोष्ट की जी इरिटेटिंग वाटत होती ह्या सगळ्यांसोबत काम करताना, की हे बदल त्यांनी हवे होते ह्यांच्यामध्ये, असं काही?
अगेन एका व्यक्तीचं सांगेल, की मी ते कॅरेक्टर अंगात घेऊच नाही शकला होता तो. हे असं का? अगेन सॉरी, तो ऐकत व्यक्ती असेल तर त्याला चांगलं नाही वाटणार, पण मी नाव नाही घेणार, की असंच का? आणि चित्रपटात तुम्हाला दिसणार नाही ते. कोण आहे ते एकालाही कळणार आहे, की मी कोणाबद्दल बोलते.
ओके. म्हणजे आज जर शिक्षिकेने जास्ती कोणी ओरडा खाल्ला असेल तर तो मुलगा कोण असेल?
तर तो तो मुलगा आहे.
<chuckles>
कारण त्याला कॅरेक्टर घेता येत नव्हतं. कारण ते असंच होतं, की मी हे का करायचं? मग मी हे का नाही करायचं? हे तिथे जातात तर मी का नाही जायचं? अरे ते कथेचा पार्ट असतो. असं नसतं की उठून कोणी जाऊ शकतं. मग मी हे का नाही करायचं? मी का नाही हिला असं हग द्यायची? किंवा एक्झाम्पल आता हे झालं.
हं, हं.
अरे नाही, ते ते तुझ्या कॅरेक्टरचा पार्ट असतो. तर या गोष्टी मला शेवटच्या दिवशीपर्यंत मला त्रास होत गेला.
ओके. आणि एखादी अशी व्यक्ती की जो गुपचूप आपण म्हणतो ना खोड काढून बाजूला होत होता, असं ह्यांच्यामध्ये कोण होतं? मंदार?
नाही आठवेल, थांब रे, नाही आयली.
<chuckles>
हां.
ओके.
ती खूप खोड करायची पण पॉझिटिव्ह आहे ना. खूप खोडकर होती पण अशी करून एकदा काय झालं, खारेमुरे द्यायचे होते, सीनमध्ये होते.
हं.
ते असतं ना कोण आपण खारेमुरेचं कागदामध्ये देतो ना आणि सगळ्यांना ते दिले आणि आपण ऑफकोर्स त्याचं प्रोडक्शनचं ते हे असतं आणि कंटिन्युटीचा प्रश्न असतो ना. तर तिने काय केलं, हळूच काढले, खाल्लं आणि हे ठेवलं आणि आमचा एक कलाकार मस्त काढून स्टाईलमध्ये खायला आले आणि मग मी अरे हे कंटिन्यू ओरडला कोण?
त्याने हे केलं की अरे कंटिन्युटीचा तुम्हाला लक्षात येते का, हे आपलं सीन्स पुढे होणार आहे आणि अर्धा असं असं होतं. पण मुद्दा काय झाला की त्याने मला नंतर सांगितलं, मी ते ते मस्तीमध्ये चालत, पण तिने खूप स्मार्टली केलं. एक काढलं ते व्यवस्थित तिने, म्हणजे तिने अनुभव आहे ना, ती सिनेमात काम केलेलं, तिला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तिने बरोबर असं दिसलं की ते कळणार नाही.
बरोबर.
बरोबर, ती मस्ती झाली, पण हा बिचारा मस्त निवांत स्टाईलमध्ये, कारण हा नोखा. अगेन
आणि कोण वाट बघत होतं जास्त की कधी पॅकअप होतंय आणि सगळ्यात आधी फोन?
मंदार मोकाशी.
<laughs> मंदार मोकाशी.
आणि एकदा साहेब रागावले पण होते ना, हो ना, कधी होतंय आमचं पॅकअप, किती वेळ थांबायचं आम्ही, <laughs> मॅडम किती वेळ. नाही, ऍक्च्युली काय होत होतं, पावसाचे दिवस होते आणि आम्हाला कोणता सीन कधी लागेल, कोणता सीन आम्हाला कुठे शफल करायला लागेल, बदलायला लागेल, काही सांगता येत नव्हतं. आणि मी असं सांगायचे की सगळ्यांनी सेटवर जायचंय, तुमचं असं नसं तुम्हाला बसायचं, का जर पाऊस आला की आम्ही पटकन इंडोर जाणार, पाऊस नसेल तर आम्ही बाहेरचा करणार, हे अशा गोष्टी होत्या. आणि जे जर पावसाचं वातावरण नंतर दिसेल तर आत्ताचा सीन आम्ही थोडा बाजूला ठेवायचो आणि म्हणायचो नाही नाही, पाऊस आला तर तो घेता येणार नाही, तो अगोदर सीन घ्या. असं आम्हाला करावं लागलं तारेवरची कसरत. त्या गडबडीमध्ये मंदार मोकाशी स्वतः एकदा म्हणाले, आम्ही कधीपासून बसलेलो आहे, आमचा घ्यायचं 10 मिनिटात, 5 मिनिटाचाच आहे की आणि खरंच यांचा 5 मिनिटाचा होता, 5 मिनिटाचाच आहे की आमचा घ्या की. पण ते लोकेशन सेटअप करणं, हे करणं, ते 5 मिनिटाला खूप वेळ जातो आणि आम्हाला ते पावसामुळं करायचं होतं असं.
ओके.
पण ते सगळं म्हणजे काही वाईट आहे, फ्रेंडली ह्यानं झाला, मस्ती मस्तीमध्ये.
येस येस मी म्हणेन.
सॉरी, तो माझ्याकडे यायचा आणि बोलायचा, आम्ही आपलं हसत उत्तर द्यायचो, काही असं नाही, पण एक उत्तर म्हणून मी हे सांगितले, कंप्लेंट म्हणून नाही.
हो. उत्तर म्हणून. येस येस, नक्की नक्की.
अगेन <laughs>
रॅपिड फायर छान झाला. रॅपिड फायर सोबत एक्झाम्पल सुद्धा झाले आपले. खूप छान वाटलं तुम्हाला दोघांना भेटून. आणि जबराटचा हा चित्रपट असाच पुढे छान, म्हणजे 20 फेब्रुवारी नंतर सगळ्यांच्या भेटीला येतोय, तो छान चालो आणि सगळ्यांचं जब्राट असं प्रेम मिळो असं मी म्हणेन. जाता जाता प्रेक्षकांना, फॅन्सला काय सांगाल NavaRashtraच्या?
thank you. NavaRashtraचे फॅन्स, फॉलोअर्स, तुम्ही हा चित्रपट नक्की बघा, कारण हा चित्रपट मस्ट वॉच मूवी आहे. याच्यामध्ये म्युझिकल जुगलबंदीज आहेत, म्युझिकल गाणी आहेत, म्युझिकल चित्रपटच आहे. खूप व्हरायटी कलाकार मिळतील बघायला, व्हरायटी अँगल्स मिळतील, प्रत्येक दृष्टिकोन तुम्हाला नवीन नवीन याच्यामध्ये मिळतील. खूप काही आहे, जब्राट आहे आणि तुम्ही नक्की बघा चित्रपटगृहामध्ये, कारण हे म्युझिकल मूवी असल्यामुळे चित्रपटगृहातच मजा येणार आहे आणि आम्ही हा नंतर युट्यूबला टाकणार नाही, त्यामुळे चित्रपटगृहातच बघा.
हे महत्वाचं हायलाइटेड.
<laughs>
मंदार, काय सांगशील?
तुम्ही नक्की 20 तारखेला जाऊन चित्रपट बघा, कारण प्रत्येकाला वाटणार आहे की हा मी आहे. त्यामुळं तुम्हाला प्रत्येकाला रिलेट करेल तो मूवी. त्यामुळं तुम्ही नक्की बघा 20 तारखेला जब्राट. जाळ धूर राडा संकटच जब्राट.
राडा जब्राट.
वाव, खूप छान छान वाटलं तुमच्या दोघांशी गप्पा मारून. अशा जबराटवाल्या ह्या गप्पा आपल्या झालेल्या आहेत. तर मंडळी, तुम्हालाही आमच्या गप्पा कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच मुलाखतींसोबत आपण पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत NavaRashtra मुंबई या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.